देवठाण शाळेने भरवले अनोखे ग्रंथ परिचय प्रदर्शन. कुसुमाग्रज वाचन अभियानाचा शानदार शुभारंभ. वाचन ही केवळ एक सवय नसून ती व्यक्तिमत्व घडवणारी संस्कृती आहे आणि या विचाराला केंद्रस्थानी ठेवत अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या संकल्पनेतून आणि शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये कुसुमाग्रज वाचन अभियानाचा आज उत्साहात शुभारंभ करण्यात आला. वाचन संस्कृती रुजवणे, विद्यार्थ्यांमध्ये मोबाईल वेड कमी होऊन चिंतनशीलता वाढवणे आणि पुस्तकांशी पर्यायाने ज्ञानाशी जिव्हाळ्याने नाते निर्माण करणे हा या अभियानामागील मुख्य उद्देश आहे. या उपक्रमाअंतर्गत देवठाण येथील जिल्हा परिषद शाळेत वाचनमय वातावरण निर्माण झाले. अकोले तालुक्यात ठिकठिकाणी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी सामूहिक वाचन आणि अभिवाचन करून या अभियानाची अर्थपूर्ण सुरुवात केली. देवठाण येथील शाळेत कार्यक्रमाची सुरुवात आकर्षक ग्रंथदिंडीने झाली. पालखी संविधानासह ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, गीता, रामायण, कुराण, बायबल, ग्रामगीता, बुद्धांचे साहित्य, छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र तसेच आज्ञापत्र तसेच विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक ग्रंथ ठेवण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाच्या जोशपूर्ण सादरीकरणामुळे वातावरणात उत्साहाची रंगत भरली आणि त्यानंतर वर्गखोलीत भरवण्यात आलेल्या ग्रंथपरिचय प्रदर्शनाने उपस्थितांना अक्षरशः ज्ञानसागराचा अनुभव मिळाला. मराठी, हिंदी आणि इंग्रजीतील विख्यात लेखकांच्या साहित्यकृतींसह कथा, कादंबऱ्या, ललित लेखसंग्रह, चरित्रे, आत्मचरित्रे, ऐतिहासिक विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, शिक्षण, छायाचित्रण आणि बालसाहित्य यांची प्रभावी मांडणी करण्यात आली. विविध भाषांमधील शब्दकोश, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे विज्ञान तंत्रज्ञान कुमारकोश आणि विश्वकोशाचे खंड, हस्तलिखित नियतकालिके, दिवाळी अंक आणि वार्षिकांक यामुळे प्रदर्शन अधिकच वैविध्यपूर्ण झाले. या प्रदर्शनाचे खास वैशिष्ट्य म्हणजे वारकरी संप्रदायातील संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत तुकडोजी महाराज यांच्या साहित्यकृतींचा समावेश होता. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रांपासून ते ख्यातनाम छायाचित्रकार उद्धव ठाकरे यांच्या अवकाशातून टिपलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांची छायाचित्र असलेल्या पुस्तकांपर्यंत विविध ज्ञानपर ग्रंथ विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. शिवाजी महाराज, महात्मा गांधी, मलाला युसुफजई, सचिन तेंडुलकर, ग्रेटा थनबर्ग यांच्या प्रेरणादायी चरित्रांसोबत उचल्या उपरा बलुत यासारखी गाजलेली आत्मचरित्र विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेत होती. शाळेतील शिक्षक भाऊसाहेब चासकर यांनी विद्यार्थ्यांना विविध ग्रंथांचा परिचय करून देत साहित्य प्रकारांचे महत्त्व चिमुकल्यांना समजावून सांगितले. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व पटले आणि विविध साहित्य प्रकारांची ओळख झाली. ग्रंथ परिचय दालनाचे उद्घाटन अकोले महाविद्यालयाचे भूगोल विभाग प्रमुख अनुवादक प्राध्यापक डॉक्टर विजय भगत यांच्या हस्ते झाले आणि यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी अनिल गायकवाड, सेवानिवृत्त ग्रंथपाल दामोदर बोडके, माजी मुख्याध्यापक रामदास सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अशोक काळे, मुख्याध्यापक मारुती बांगर, आबा बोडके, सचिन बोडके आदी मान्यवर उपस्थित होते.
या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक शुभा घनदाट, अनिता सुकटे, मंगला घोलप, धनराज वाकचौरे, प्राजक्ता मोटे, मिनल चासकर, रुखसार शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. भाऊसाहेब चासकर यांनी प्रास्ताविक केले. मारुती बांगर यांनी आभार मानले. पुन्हा एकदा वाचन संस्कृतीचा दीप प्रज्वलित करणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या ज्ञानविश्वाला नवी दिशा देणारा ठरला.
आपल्या जिल्हा परिषद अहिल्यानगरचे माननीय CO Bhandari साहेब आणि आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सन्माननीय पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून कुसुमाग्रज वाचन चळवळ ग्रंथालय आज जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये उद्घाटन होत आहे. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवठाण बीटसरी शाळेमध्ये खूप छान असं ग्रंथालय सुरू करण्यात आलेलं आहे. या ग्रंथालयाच्या पुस्तकांमधून विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने वाचनाची आवड निर्माण होणार आहे आणि TV आणि मोबाईल पुढे जे विद्यार्थी बसतात त्याच्याऐवजी ही आवड निर्माण झाल्यास त्यांचा तो वेळ वाया जाणार नाही. आणि या ग्रंथालयातील विविध प्रकारची पुस्तकं आहेत, या सर्व पुस्तकांचं वाचन करून या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. तरी आमच्या या शिक्षकांनी हे जे उद्घाटन पुस्तकं उपलब्ध करून दिली आहेत, या पुस्तकांचा सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी जरूर त्याचा उपयोग करून घ्यावा आणि या वाचनाचा जो उद्देश आहे आपल्या जिल्हा परिषदेचा तो साकार झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आपल्या सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना मी या आजच्या दिनानिमित्त खास असं करून आवाहन करेल की आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या पुस्तक वाचनालयाची आवड निर्माण करून द्यावी, कारण या मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी अतिशय सुंदर आणि छान अशी पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्हा परिषद या ठिकाणी ज्या देवठाण शाळेमध्ये हे जे ग्रंथालय सुरू केलं याच्यामध्ये ऐतिहासिक पुस्तकं आहेत, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ आहेत, नंतर मुलांसाठी जी छोटी छोटी पुस्तकं आहेत, या सर्व पुस्तकांचे सर्व दालनांचं या ठिकाणी तयार केलेले आहेत ग्रंथ पुस्तकं आहेत. या सर्व ग्रंथांचा आपण या मुलांच्या वाचनामध्ये या मुलांना वाचनातून त्यांची आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर आपल्या तालुक्याची ओळख असेल, जिल्ह्याची ओळख असेल, सर्वच काही या इथून सिद्ध मुलांना वाचण्यास मिळणार आहे आणि यातून त्यांचं नक्कीच शब्द आणि त्यांचं ज्ञानामध्ये भर पडणार आहे. म्हणून या ग्रंथालयाचे आमच्या या ठिकाणी जे ग्रंथालय तयार केलेलं आहे, याचे जे उद्घाटन केलेलं आहे, याचा सगळ्यांनी फायदा करून घ्यावा आणि या मुलांना त्याचा नक्कीच जीवनामध्ये फायदा होईल, त्यांच्या जीवनामध्ये ते उभे राहण्यासाठी याचा नक्की फायदा होणार आहे. तर मी या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय साहेबांनी जे काही आपल्याला उद्देश या ठिकाणी सिद्ध करून दाखवून दिलेला आहे त्याचा आपण फायदा करून घ्यावा ही मी सगळ्यांना आवाहन करतो.